काय बरोबर ना प्रेरणा? प्रेरणा, आता सगळं तुझ्या मनासारखं होतंय ना ग? मग तुझ्या चेहऱ्यावर आनंद का नाही दिसत? असं काय झालं?
कडच्या नवऱ्या मुलाची उष्टी हळद घेऊन आली आहे. आता आपण प्रेरणाताईला हळद लावू म्हणजे कार्यक्रम पूर्ण होईल. काय?
काय बरोबर, खरंच एवढी खुश आहे तुला
तुमची ती तीन वाक्य गेलेत आणि ही आली, बसवलं तिला. थोडस जवळ थांबा दोघं आई बाबा,
आई हा अच्छा पाठव रे.
थोडी पाठवता ना मग.
हा ते
अरे ते खराब होईल.
हा, ही पोझिशन असेल. या पोझिशनवर आल्यानंतर आई ती बसले, तुला बघितलंस ती उदास बसले, तुझं वाक्य डायरेक्ट, तुझं वाक्य घे एकदा.
थोडं लेफ्ट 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 लेफ्ट
सो प्रेरणा अण्णा केदारनाथ, तुमच्या मॅरिड लाईफसाठी आम्हा सगळ्या बुलबुल बागेतल्या मैत्रिणींतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
घालायला हळद लाव. Rolling and action.
हो ताईबाई, अरे अशा पोरीसोबत कोण लग्न करेल?
तेवढ्यात ती म्हणाली, अहो मी खात्री देते ना प्रेरणाताईंची, तुम्ही माझ्या शब्दावर विश्वास ठेवू शकता. प्रेरणासारखी मुलगी तुम्हाला शोधून देखील सापडणार नाही. तुम्ही जर हे लग्न मोडून निघालात ना तर ती कोलमडून पडेल हो. तिच्या वाक्य
काय बरोबर ना प्रेरणा? प्रेरणा, आता सगळं तुझ्या मनासारखं होतंय ना ग? मग तुझ्या चेहऱ्यावर आनंद का नाही दिसत? असं काय झालं?
अगं हस की आता. Ready rolling, ready rolling and आता काय झालं?
मी
Rolling and action.
असं काय झालं? अगं हस की आता.
कडच्या नवऱ्या मुलाची उष्टी हळद घेऊन आली आहे. आता आपण प्रेरणाताईला हळद लावू म्हणजे कार्यक्रम पूर्ण होईल. काय?
काय बरोबर, खरंच एवढी खुश आहे तुला.
तुमची ती तीन वाक्य गेलेत आणि ही आली, बसवलं तिला, थोडस जवळ जमवा दोघं आई बाबा.
नंतर आई
मी इथे आहे.
हा, आता पाटावर आहे.
थोडी पाठावर ना.
हा, ते
अरे ते खराब होईल.
हा, ही पोझिशन असेल. या पोझिशनवर आल्यानंतर आई ती बसली, तिला बघितलंस ती उदास बसले, तुझं वाक्य डायरेक्ट, तुझं वाक्य घे एकदा.
थोडं लेफ्ट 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 लेफ्ट
सो प्रेरणा अण्णा केदारनाथ, तुमच्या मॅरिड लाईफसाठी आम्हा सगळ्या बुलबुल बागेतल्या मैत्रिणींतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
गालाला हळद लाव. Rolling and action.
हो ताईबाई, अरे अशा पोरीसोबत कोण लग्न करेल?
तेवढ्यात ती म्हणाली, अहो मी खात्री देते ना प्रेरणाताईंची, तुम्ही माझ्या शब्दावर विश्वास ठेवू शकता. प्रेरणासारखी मुलगी तुम्हाला शोधून देखील सापडणार नाही.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.